काल रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास कॉलर चौऱ्याण्णव बावन्न तीस छत्तीस झिरो चार या नंबरवरून एकशे बाराला कॉल आला होता. त्या कॉल कॉलरचं म्हणणं होतं की रेल्वे स्टेशनच्या अ, परिसरात बॉम्ब ठेवलेला आहे, अशी त्यांनी माहिती दिली. त्याची घ घटनेची गांभीर्य लक्षात घेऊन आम्ही स्वतः रात्रगस्तचे अधिकारी इंगळे साहेब आणि bomb B D D S bomb शोधक पथक, ए टी सीचे कर्मचारी अ, असे आम्ही तिथं गेलो तर सर्व छान छाननी केली, परंतु आम्हाला तिथं काय बॉम्ब सदृश्य अ, वस्तू मिळून आलेली नाही. आम्ही सदरील कॉलरला भरपूर वेळा कॉल केला, परंतु त्याने त्यावेळेस तो कॉल फोन बंद करून ठेवलेला होता. त्यानुसार आम्ही आज रोजी त्याच्यावर बी एन एसप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. आता आम्ही त्याचा पुढील तपास आम्ही स्वतः करीत आहोत. त्याचा नंबर मिळवलेला आहे. आज सध्या त्याचा फोन बंद आहे. पुढील कारवाई आम्ही ए टी एसचे अंमलदार अधिकारी करत आहोत.
सर, अशी खोटी माहिती देणाऱ्यावर काही कडक काठोर कारवाई वगैरे करणार आहात का?
प आम्ही जनतेला आवाहन करतो की एकशे बारा हा हा नंबर हा महत्त्वाचा महत्त्वाचा आहे. अ, याच्यावर कोणीही खोटी पोलिसाला खोटी माहिती देऊ नये. आ- खोटी माहिती अगर दिली दिली तर आम्ही त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करणार आहोत.